नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भगीरथ भालके शरद पवार गटाकडून विधानसभेसाठी इच्छुक. भगीरथ भालके लवकरच शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. भगीरथ भालके पंढरपूरचे दिवंगत आमदार भरत भालके यांचे पुत्र आहेत. भगीरथ भालके शरद पवार गटातून विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. यासाठी शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी भगीरथ भालके काय म्हणाले पहा.
निवडणुकीच्या निमित्तानं देखील आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या दोन्ही लोकसभेला, माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभेला आम्ही महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही काम केलं आहे. आमच्या मतदारसंघातून, आमच्या भागातून मताधिक्य देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी पार पाडली. साहेबांच्याकडून मी आग्रही असणार आहे, नक्की ते विचार करतील आणि मात्र मी येणारी निवडणूक ही लढवणार आहे. मी यापूर्वीच त्या ठिकाणी ती घोषणा केली आहे.